मस्त असा झणझणीत कोल्हापुरी मुंडी रस्सा ताटामध्ये बघत आहात. आपण भाकरी घेतलेली आहे, मुंडीचं रस्सा घेतलेला आहे, त्यामध्येच लसणाचे देखील गड्डे आहेत, कोथिंबीर मारलेली आहे मस्त अशी. आणि त्याचबरोबर आपण भात घेतलेला आहे, फ्राय केलेला मेंदू फ्राय आपला आहे. त्याचबरोबर पाया सूप आहे, मस्तपैकी पायाचे पीस आहेत आणि कांदा, टोमॅटो, लिंबू. तर मित्रांनो, आज आपण असे हे झणझणीत मुंडी रस्सासाठी मुंडी घेतलेली आहे, त्याच्याबरोबरच 4 पाय देखील आपण घेतलेले आहे. आणि आपण आज पाया सूप बनवणार आहे. त्यामध्ये झणझणीत असं रस्स्यामध्ये मुंडी टाकणार आहे आणि भेजा फ्राय देखील करणार आहे. आणि आपण कांदा, लसूण, मीठ, हळद, टोमॅटो, अद्रक पेस्ट आणि त्यामध्ये मिरची कुटून घेतलेली आहे. ते सर्व आपण या तेलामध्ये टाकणार आहोत. तेल आपण यामध्ये पातेल्यामध्ये ओतलेलं आहे. सर्वप्रथम आपण कांदा टाकून घेऊयात. तो छान परतेपर्यंत आपण वाट बघायची. नंतर त्यामध्ये टोमॅटो मिक्स करायचा.
कांदा आणि
टोमॅटो ग्रेव्ही टाईप केल्यानंतर आपण त्यामध्ये लसणाचे 4 गड्डे टाकलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण हळद आणि त्याबरोबरच मीठ देखील टाकलेलं आहे आणि ते छानसं असं हलवून घ्यायचं आहे.
या
मध्येच आपण अद्रक, लसूण प्लस त्यामध्ये मिरची असं यामध्ये सर्व आपण टाकलेलं आहे. ते सर्व असे एक प्रकारे हलवून घेऊया आणि त्यामध्ये आपल्या मुंडीचे पीस आणि पायाचे पीस आपण टाकलेले आहेत.
आता आपले
छानसं असं अळणी झालेलं आहे आणि आपण पाया सूप बरोबर आपण ते अळणी देखील आपण आता काढणार आहे. असे मस्त छानसे असे पाया सूप आपणाला प्यायला देखील खूप छान वाटणार. आता आपण भेजा फ्रायची तयारी करत आहोत. त्यामध्ये कांदा, टोमॅटो हे टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये आता आपण टाकूयात हळद, त्यानंतर मीठ टाकलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. थोडंसं आपण आता यामध्ये जिरा पावडर टाकणार आहे आणि जिरा पावडरनंतर यामध्ये धने पावडर देखील टाकलेलं आहे आणि थोडासा गरम मसाला यामध्ये आपण टाकून घेऊन त्यामध्ये आपण आपला जो भेजासाठी आपण म्हणजे फ्राय करण्यासाठी जो भेजा आपण ठेवलेला आहे तो यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता यामध्ये भेजा टाकल्यानंतर हे पूर्ण एक 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. भाकरीसोबत खायला खूप छान वाटतं हे.
आता आपण रश्श्यासाठी जी मसाला तयार करणार आहे त्यामध्ये आणि त्याचबरोबर आपण कोथिंबीर घेतलेली होती, त्यातमध्ये आता आपण सर्व गरम मसाला टाकत आहोत, म्हणजेच खडे मसाले बारीक करून टाकलेले आहे, गरम मसाला देखील टाकलेला आहे.
यामध्ये खोबरे
आणि आपल्या चवीप्रमाणे आपण यामध्ये किती तिखट टाकावं हे आपण आपल्याप्रमाणे अंदाजे आपण टाकून घेणार आहोत. आणि पूर्ण तेल सुटेपर्यंत आपणाला परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी देखील यामध्ये ओतलेलं आहे. अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत आपणाला हा मसाला जर भाजला तर रश्श्याला चांगला कट देखील येतो. मसाला पूर्ण आपला भाजून झाल्यानंतर आपण आता रश्श्यामध्ये पूर्ण हा मसाला टाकणार आहे. बघू शकता की कसा छानसा असा रश्श्याला कट आलेला आहे.
बघा.
आता आपले कसे ताट हे सजलेले दिसत आहे. यामध्ये भाकरी आपण घेतलेली आहे. रस्सा बघा कट आणि छानसा आलेला आहे. त्यामध्ये लसणाचे गड्डे आहेत, कोथिंबीर आहे, मस्त असा भात आहे. हा आपण केलेला भेजा फ्राय आहे. त्यानंतर पाया सूप, पायाचे पीस त्यामध्ये आणि दिसत आहेत आणि कांदा कोशिंबीर.